घ्या आता मला कवर करा आता माझ्याकडे द्या. नमस्कार मित्र हो, सर्वप्रथम सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आहोत विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, गेले 6 दिवसापासून या ठिकाणी आपल्या बंजारा समाजाचे बंधू अक्षय आर चव्हाण हे गेल्या 6 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करतायत. मित्रांनो, या ठिकाणी ऊन, वारा, पाऊस आणि त्यांचा जो उपोषण आहे तिथे विना मंडप आहे. मित्रांनो, या ठिकाणी या प्रशासनाला कळायला हवं होतं, आजपर्यंत या व्यक्तीला कुठल्याही स्वरूपाची त्या ठिकाणी त्यांनी येऊन या ठिकाणी मदत केली नाही. मित्रांनो, हा व्यक्ती गेले 6 दिवसापासून विना अन्ना पाण्याचं या ठिकाणी बसलेला आहे. तुम्ही बघितलं आहे, या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये या अतिवृष्टीनं हाहाकार घातलेला आहे आणि या पावसाने देखील धुमाकूळ घातलेला आहे. पण अशा पावसामध्ये, या अतिवृष्टीच्या काळामध्ये हा व्यक्ती या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. सकल बंजारा समाजाच्या वतीनं हा व्यक्ती या ठिकाणी बसलेला आहे. मित्रांनो, या व्यक्तीकडूनच आपण जाणून घेऊयात की यांच्या मागण्या काय आहेत. त्या मी आता जात आहे यांच्याकडं. तुमच्या प्रमुख मागण्या काय आहे त्याच्यामध्ये आता?
आमच्या अशा प्रमुख मागण्या आहेत की हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करून घ्यावे व महाराष्ट्र राज्य सरकारने केंद्र सरकारला आमचं एक ST प्रवर्गात समाविष्ट करून घ्यावे असा प्रस्ताव पाठवावे.
बरोबर. बघा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आता खरंच जर विचार केला तर हा बंजारा समाज देखील आदिवासी आहे आणि आपण जर सगळे डॉक्युमेंट जर बघितले, हैदराबाद गॅजेटनुसार या समाजाला देखील आरक्षण हे मिळायलाच पाहिजे आणि ST आरक्षण हे मिळायलाच पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आजपर्यंत या आयुक्त कार्यालयासमोर तुम्ही बसलेले आहात, तर या आयुक्त कार्यालयाकडून तुम्हाला कोणतं पत्र आलं एखादं काही?
मग आपण जे निवेदन दिलं होतं तेच पत्र आम्ही सरकारकडे पाठविले म्हणून तेवढं आपल्याला पत्र दिलेलं आहे.
ठोस स्वरूपाचं असा कुठलाही कागद त्यांना देण्यात आलेला नाही आहे. या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून या प्रशासनाला मी विनंती करू इच्छितो की या ठिकाणी तुम्ही बघताय तडपतं ऊन आहे, त्यांचे आई वडील त्यांच्यासोबत आहे, त्यांची पत्नी, त्यांचे हे छोटे छोटे 2 मुलं त्यांच्यासोबत आहे. या ठिकाणी या शासनाने विचार करायला हवा आणि ताबडतोब याच्यावरती काय जो निर्णय घेता येईल तो या ठिकाणी निर्णय घ्यावा. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. अक्षय चव्हाण यांचे वडील या ठिकाणी आपल्यासोबत बोलू इच्छितात. बोला काका.
जय सेवालाल. मैं बंजारा लेक तारा, घुमता भारत सारा. बंजाराशिवाय भारताची व्याख्या पूर्ण होत नाही. प्रत्येक राज्यात बंजारा समाज असून कर्नाटक, आंध्र, तेलंगणामध्ये आमच्या जातीला ST प्रवर्गात समाविष्ट करून घेतलेलं आहे. तरी शासनानं आमच्या बंजारा समाजाला महाराष्ट्रातील ST प्रवर्गात समाविष्ट करून घ्यावी ही नम्र विनंती.
आहेत ती यायची यायला जी काय मागणी आहे ती शासनानं ताबडतोब मंजूर करून द्यावी.